ही गाय घरची का विकत घेतलेली?
ही गाय आणलेली
कुठून आणली होती?
आहे सांगोल्यातून.
लहान असतं ना
नाही, एक दोन दुपटी झाल्यावर आणलेली.
बाजारातून का?
नाही, घरगुती एका आपले मित्र आहेत तिथं, त्यांच्याकडून आपण गाई घेतलेली.
हां, घरगुती मित्र.
हां, घरगुती.
काय नाव त्यांचं?
सत्यजित साळुंके.
सत्यजित साळुंखे.
साळुंके.
बरं, कोणत्या बैलाची गाय आहे
एवढं नाही डिटेल माहीत.
विचारलं ना?
विचारलं आहे तर एवढं डिटेल माहीत नाही.
हां
आता सध्या यांच्याकडं त्या एक राणा बैल होता त्यांच्याकडं, त्याची कालवड त्यांच्याविषयी आहे.
हां, आहे का?
हां, त्या ह्या गाईची कालवड त्यांच्याविषयी सध्या आहे.
बरं, आल्यावर किती वेतं झाले?
आत्ता पहिलंच वेत आहे माझ्याविषयी.
पहिले वेत आहे, अजून व्यायचे.
हां, व्यायची आत्ता आठ सात महिन्याची गाभ आहे.
म्हणजे गाई उशिरा गाप गेले.
उशिरा गाभ गेली.
काय प्रॉब्लेम काय विचारलं का?
जरा पिशवीत प्रॉब्लेम होता, परत मग ते सगळं क्लिअर करून घेऊन डॉक्टरांना दाखवून आता काही सात महिन्याची गाभ आहे.
हां, कसा क्लिअर केला तो प्रॉब्लेम?
होमिओपॅथिक औषधा होमिओपॅथिक औषधानं चालेल गाभ राहील.
हां, त्यानं बरी झाली, परत गाब राहिले. आता कोणता बैल भरवला?
आता आपल्या इथले एक मित्र आहेत, त्यांचा बैल बडवायचा होता, मग तो कोसा चांगला होता, मग तोच बैल भरवला.
कोणाचा बैल?
खाली गावातले माझे मित्र आहेत, त्यांचा बैल भरवला.
गाव कोणतं तुमचं प्रॉपर?
इचलकरंजी, प्रॉपर इचलकरंजी.
नाव?
सौरभ नेमीनाथ देवमोरे, राहणार इचलकरंजी.
बरं, आप इचलकरंजी.
इचलकरंजी.
स्वरूप इकडं आल्यावरती मला फोन केला होता, मॅसेज केला होता, कशामुळे केला होता?
आपल्याला फक्त खिलार गायीबद्दल चांगली माहिती मिळते तुमच्याकडून आणि आपल्याकडे जे खिलार आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी.
हां, चांगली माहिती मिळते माझ्याकडून हे कधी माहीत होतं? कसं माहीत होतं?
तुमच्या चॅनलला मी फॉलो केलं, त्या फॉलोपासून आपल्याला तुमच्यापासून भरपूर माहिती माहिती मिळाली. त्या माहितीनंतर ना आपण बी खिलार संवर्धन चालू केलं.
माहितीपासून?
हां, तुमच्या माहितीपासून आणि थोडं प्रत्यक्ष भेट सगळीकडं ओळूवाल्यांच्याकडं प्रत्येक माल व दावणीला जाऊन भेटून त्यावेळी आपल्याला खिलारची माहिती मिळाली. हे खिलार जनावरांची डायरेक्ट प्रत्यक्ष जाऊन ज्यावेळी आपण भेटल त्यावेळीच हे खिलार जनावर म्हणजे काय हे कळते.
हे कोण शिकवलं?
हे स्वतः मी अनुभव घेतला.
अनुभव घेतला
हां, आणि श स तुमच्यामुळंसुद्धा प्रत्यक्ष दावणीला भेटायची सवय मला लागली.
लागले माझ्यामुळं?
हां,
माझी आधी कधी भेट झाली ती एवढी अशी?
नाही अजून एवढी कधीच नाही.
हां,
प्रॉपर म्हणजे प्रॉपर असं तुम्हाला कधी मी भेटलो नाही, परंतु तुमच्या चॅनलमुळं आपण तुम्हाला फॉलो केलं, तुमच्यापासून भरपूर माहिती मिळाली आणि त्या माहितीपासून हे आज एवढं संवर्धन आपण करतो.
नाही. सौरभ या चॅनलची ओळख कोणत्या गोष्टीपासून झाली, कोणत्या व्हिडिओपासून झाली?
तुमचा एक जुना व्हिडिओ पडलेला, त्या व्हिडिओ ब बघितला, त्यावेळीपासून मग आपल्याला ती माहिती तुमची मिळाली की बाबा हे खिलार <clears throat> शेतकऱ्याची शान ह्या चॅनलवरून आपल्याला माहिती मिळते, आपण कुठला बैल चांगला भरवावा ह्याचीसुद्धा चांगली माहिती मिळते, म्हणून तुम्हाला सबस्क्राईब करून तुम्हाला फॉलो केलं.
कोण जुना व्हिडिओ काय आठवतोय का गोष्ट ते
आता दोन तुमचं मी दोन वर्ष झाले दोन.
झालं? बरं, जे काय बघितलं आणि त्यानंतर जे काय बघताय सौरभ, आपण तरुण वर्ग आहे, आपण सुशिक्षित वर्ग आहे, बरोबर आहे?
हां, हं. होय.
आणि सुशिक्षित वर्गच ह्या धडपडला पाहिजे आणि त्यानंच केलं पाहिजे, कारण जे जाणता किंवा जुना वर्ग आहे किंवा ज्यांची ताकद कमी झाली तो याच्यामध्ये तेवढा धडपडू शकणार नाही, बरोबर आहे?
पाहिजे. हां. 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 बरोबर.
त्यासाठी हा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल प्रत्येक तरुण वर्गाने जर सबस्क्राईब केला किंवा प्रत्येकाने जर वेळेत बघितला तर त्याच्या आयुष्याचं वेळेत खरंच संधीचं सोनं होईल का?
हां. हां. शंभर टक्के होणार. फक्त या आत्ता खिलार तरुणांनी आपण खिलार क्षेत्राकडे वळलं पाहिजे.
नुसतं वळूनच जमत
वळून बी चांगलं ब्रिडिंग बी केलं पाहिजे, चांगली पैदास घेतली पाहिजे.
नाही, त्याच्या अगोदर गुरु तर पाहिजेच.
आणि त्याला मुळात ज्याला गुरु चांगला भेटेल त्याचं सगळं खिलार बाबतीत चांगलंच काम होणार. आणि तुमच्यासारखा गुरु भेटला तर शंभर टक्के खिलार संवर्धन वाढेलच.
सौरभ, माझ्यासारखा गुरु म्हणजे नेमकं काय म्हणायचं? कोरड्या रानात गेलं, हां पुढे घे.
तुमच्यासारखा गुरु म्हणजे <clears throat> तुम्ही खिलार क्षेत्रातील जाणकार माणूस आहे आणि तुम्ही भारतमामांचा मुलगा असल्यामुळे तुम्हाला चांगली माहिती त्यांच्यापासून मिळालेली आहे. तीच माहिती तुम्ही पुढं त्यांच्या पाठीमागं तुम्ही चालवत आहे
सौरभ, माझी भेट नसताना मी भारत मामाचा मुलगा आहे किंवा आम्ही जाणकार आहे कसं काय कळलं?
तुमच्या माहिती यूट्यूबच्या माहितीमुळे. आणि तुम्हाला एकदा प्रत्यक्षात मी खरसुंडीत एकदा गाठ पडलेलो, त्यानंतरनं तुम्हाला भेटून हे आपण आता हे खिलारचं काम करतो.
म्हणजे यूट्यूबवरती बारीक लक्ष आहे
शंभर टक्के लई बारीक लक्ष. तुमची मुलाखत फक्त पडायची वेळ बघत असतो.
खरं?
हां.
ती ओढ कधीपासून लागली? पड पडायची वेळ बघताय तुम्ही.
सिद्धापूर ब्लडलाईन, तुमचा तांडूरचा राजा, त्या भागातली बैलं आणि त्या बैलांची तुम्ही एवढी चांगली माहिती देताय, त्यामुळं आपल्याला हे खिलार क्षेत्राचा व आवड आहे.
सौरभ, माझ्याकडून जशी माहिती मिळाली किंवा माझ्याकडून जेव्हापासून माहिती मिळते त्याच्या अगोदरपासून किंवा त्याच्या अगोदर असं कधी तुमच्या समोर व्यक्ती म्हणा किंवा सांगणारा म्हणा माहिती कुठून मिळाली नव्हती का? जशी मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने
तसं प्रॉपर माहिती नाही मिळाली, कारण तसं आपल्याला गुरु कोण गाठ पडला नाही तुमच्यासारखा.
अप अपेक्षा होती का असा माणूस मिळावा, असा बोलणारा असावा समाजात?
नव्हती. मला असं स्वप्नात सुद्धा वाटलं नाही की तुम्ही माझ्यापर्यंत येशील आणि तुम्ही मला माहिती देऊन मला चांगलं सहकार्य करशील. असं मला कुणीही भेटला नाही तुमच्यासारखा सांगणारा माणूस
नाही म्हणजे कधी आयुष्यात वाटलं ना तुम्ही येईल म्हणून?
नाही.
कसं काय मग मला इतर चॅनलवाल्यासारखं गणला म्हणायचं? मग आज काय वाटलं?
तुम्हाला बघून आज चांगलं वाटलं, तुमच्याकडून मला माहिती चांगली मिळाली आणि तुमच्या चॅनल बाबतीत बी माहिती चांगली आहे.
हां,
चॅनलवर तुमच्या वळूची माहिती, बाकी सगळ्या गोष्टीची माहिती शंभर टक्के आपल्याला चांगली मिळेल.
म्हणजे म्हणजे हा चॅनल एक वेगळ्या प्रकारे काम करतोय हे सिद्ध झालंय.
होय, शंभर टक्के जे पाहिजे ते सगळ्या गोष्टी घर बसल्या लोकांना मिळू शकते.
म्हणजे जे पाहिजे ते मिळू शकते. म्हणजे कधी मी आता म्हणत असतो नेहमी सौरभ, हां, मी सरळ भेटा सरळ भेटा, तरी मी सरळ भेटा म्हणून तरी व्हिडिओ टाकतो मी.
हां.
हां, सरळ भेटल्यावर काही भास होतो का?
होय होय. सर, जे व्हिडिओत बघण्यापेक्षा जे सरळ जाऊन भेटेल त्याच जनावर कसं आहे पुढचं हे समजतं.
समज.
हां.
म्हणजे हे जे ह्या ज्या हां
त्यामुळं त्यामुळं प्रत्येकानं जाऊन प्रत्यक्ष दावणीला जाऊन भेटून त्यांची माहिती घेऊन येणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे.
म्हणजे ज्या काय सूचना देतोय मी त्या योग्य आहे त्या या चॅनलचा मालक म्हणून देतोय.
शंभर टक्के योग्य आहे. डायरेक्ट बरोबर आहे, कारण माहिती ही प्रत्यक्ष त्या मालकाला भेटल्याशिवाय कळत नाही. वळू मालकापाशी गेल्याशिवाय आपल्याला वळूची माहिती मिळत नाही.
सौरभ, एक तरुण वर्ग म्हणून, एक सुशिक्षित वर्ग म्हणून प्रश्न विचारतो, किती वर्ष झालं चॅनलचा अभ्यास करताय?
विचार दोन वर्ष झाले.
व्हिडिओचा अभ्यास कधीपासून करताय?
जसं तुमचा व्हिडिओ बघतोय तसं तुमच्या चॅनलचा मी या खिलार क्षेत्रातला अभ्यास करे करतच असतो.
ठीक आहे. तरी स्वतःच्या जीवाला आज मला भेटल्यावर किंवा माझी भेट झाल्यावर किंवा मी आज गोट्यावर आल्यानंतर किती टक्के अभ्यास झाला असं वाटतंय?
हां, आज किमान तुमच्यामुळे पन्नास टक्के माहिती मिळाल्यासारखी झाली.
आणि मी भेटायच्या आधी
भेटायच्या आधी काय असं तुसरच की नुसता व्हिडिओ बघून माहिती मिळाली.
तुसट अनुभव, तुसट आत्मविश्वास होता, म्हणजे आज पन्नास टक्के झालं का?
हा दुसरा हा पन्नास टक्के म्हणजे आज थोडक्यात शंभर टक्के झाल्यासारखं आहे. परंतु अजून तुमच्या संघ जरा फिरलो किंवा माहिती तुमच्याकडून घेतलो तर शंभर टक्के माहिती मिळेल आणि शंभर टक्के इथून पुढं आपण ब्रिडिंगवर चांगलं काम बी करू आणि अजून बी खिलार गाया वाढवू.
बरं सौरभ, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची ओळख झाल्यापासून, अभ्यास करत असल्यापासून, व्हिडिओ बघत असल्यापासून, आता मी ब्लड लाईनची नावं सांगितली, ते ब्लड लाईनची ओळख झाली किंवा अमुक अमक्या खाणीची ओळख झाली, त्यातून कोणती खाण पसंत पडली आणि ती खाण का पसंत पडली, त्यात काय विशेष वाटलं?
सिद्धापूर ब्लड लाईन, कारण सिद्धापूर ब्लड लाईनसारखा तापटपणा आणि राग कुठल्याच बैलाला न नसतो.
कधी डोळ्यांना अनुभवलंय समोर जाऊन?
सिद्धापूर ब्लड लाईनचा एक बैल तेवढा बघितला, ते हा समोर जाऊन खरसुंडीत एक होता ते बघितला.
समोर जाऊन? बर.
आता सध्या ह्याचा रोहित पाटील म्हैसाळ त्यांचा बैल एक बघितला, तो बी सिद्धापूर ब्लड लाईनच आहे.
हां. बर. मग त्यांची खात्री करून बघितली का असं ऐक्यू?
ऐक्यू म्हणजे माहिती मिळाली की सिद्धापूर ब्लड लाईनचा बैल आहे म्हणून, त्यामुळं ते बैल आपण बघितलं.
बर. मग कधी जीवाला वाटलं नाही का त्या सिद्धापूर या नावाला जाऊन एकदा डायरेक्ट भेटावून तिथं काय बुडकेच आहे का बघा?
तिथे तर तुमच्याकडे त्या भागात येणारच आहे आणि एक लय एक थोड्या दिवसात तुमच्याकडे येऊन मुळात आपल्याला तांडूरचा राजा एक बैल बैल बघायचा आणि मुळात भारत मामांना एक गाठ पडून आणि तुमच्या दावणीला प्रत्यक्ष भेट देऊन आणि तुमच्या गाया बघून आपल्याला पुढं परत संवर्धन चांगलं करायचं.
बर. बर.
आणि जास्त करून सिद्धापूर ब्लड लाईनला आपल्याला खास आपल्याला आवडतं सिद्धापूर ब्लड लाईन
म्हणजे तुमचं प्राधान्य सिद्धापूर ब्लड लाईन आहे.
ब्लड लाईनला.
ठीक आहे, माझी विनंती आहे, जसं प्राधान्य मोबाईलमधून दिलं तसं सिद्धापूर ब्लड लाईनच्या बुडक्यामध्ये किंवा सिद्धापूर या भागामध्ये त्याचं काय अस्तित्व असेल तर त्या रक्ताचा गुणधर्म एकदा बघून यावं तरुण वर्गानं.
हां हां शंभर टक्के प्रत्येकानं तरुण वर्गानं जे आता सध्या खिलार गायींचं संगोपन करतात त्यांनी खिलार पालकांनी प्रत्यक्ष जाऊन भेटून सगळी सिद्धापूर ब्लड लाईन असू दे किंवा आणि कुठली ओळूवाले असू दे त्यांना आपण प्रत्यक्ष जाऊन भेटणे, त्याशिवाय आपल्याला काहीही कळत नाही.
मग ते तुमच्या आयुष्यातली वेळ जाऊ नये वाया, म्हणून खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा तुमच्या गोट्यापर्यंत पोचतोय.
वाया जाऊ नये. पोचतोय. हां, बरोबर.
तरुण वर्गाचा वेळ वाया जाऊ नये आणि तरुण वर्गानं वेळेत चॅनल बघता बघता जो अभ्यास झालाय खाणीचा, त्या खाणीच्या रक्ताला स्वतः अक्षरशः जाऊन बघून एक आत्मसात करून तो संदेश तुम्ही समाजात जागा करू शकता, म्हणजे तरुण वर्ग जागा करू शकता.
जाऊ नये. हां हां शकता शकता बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे? तरुण वर्ग जागा करायचं काम आपल्यातच आहे आणि आपणच केलं पाहिजे.
होय.
ते कर्तव्य म्हणा, जबाबदारी म्हणा, आपणच घेतली पाहिजे.
हां हां
म्हणून मी नेहमी सौरभ सांगत असतो माहिती आहे, खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, का तर आयुष्यातला वेळ आणि खर्च वाचेल आणि कट्टर तर राहावा, म्हणजे खोलवर तुम्ही आजच आणि आत्ताच त्या विषयाबद्दल शहाणं व्हाल.
हां वाचेल, बरोबर आहे. हां,
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
जी चॅनलची कट्टरता मी सांगत असतो चॅनलच्या बाबतीत, त्याबद्दल
होय. तुम्ही सा सारखं सांगत असता, त्यामुळं माहिती आपल्याला चांगली मिळेल.
ठीक आहे सौरभ. जसं तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात प्रकाश पडला खिलार संगोपनाचा, म्हणजे आता जे आता तुमचे दिवस आहेत समजा, किंवा तुमच्या बुद्धीला जी चालना आली किंवा जी वाढ झाली, बरोबर आहे, किंवा जो आत्मविश्वास आला थोडाफार, किंवा सरळ पद्धतीची भेटीची सवय लागली, ह्या सर्व गोष्टीच्या पाठीमागं श्रेय कोणाला देणार तुम्ही?
हां, बरोबर. हां हां. ह्या खिलारच्या क्षेत्रात म्हणलं तर तुम्हालाच दिलं पाहिजे, कारण तुमच्यामुळे तुमच्यामुळे ही माहिती मिळाली आणि आपण तुमच्यामुळे खिलार संगोपन केलं.
का माझी भेट नसताना सुद्धा श्रेय मला,
श्रेय म्हणजे तुमच्या यूट्यूब माहितीमुळेच, आपल्या चॅनलमुळं एवढं आपण खिलारचं संगोपन केलं.
म्हणजे हे खात्री आहे.
श
गावातून घरातून विचारलं का तू ह्या राड्यात ह्या कामात ये कोणापासून पडला, कधी पडला, का पडलाय, तुला गुरु कोण आहे, सांगणारा कोण आहे, तुझी दोस्ती कोणाशी, ही चौकशी झाली का?
घरातले विचारले पहिला की एवढं तू खिलार करायलायस याचा उपयोग काय, ह्याच्यापासून काय उत्पन्न मिळत नाही, काही नाही, तर तुम्ही खिलार तू खिलारचं संगोपन का करत आहेस? हे घरातल्यांनी मला प्रश्न विचारला. परंतु घरातल्यासनी मी समजावून सांगितलं की खिलार हे अशी एक ब्रिडिंग आहे, अशी एक गाय आहे की आपण त्याच्यापासून चांगलं ब्रिडिंग करून चांगली पैदास घेऊन आपण नाव करू शकतो.
त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला नाही का तुझी नेमकी दोस्ती कोणासोबत झाली,
आणि हे म्हणजे आता तू खिलार सांभाळतोस हे तुला कोण सांगितलं आणि तू हां हां तू कोणामुळे सांभाळतोस?
विचारला का प्रश्न?
मग मी त्यावेळी आमच्या घरातल्यांनी सांगितलं की बाबा असं असं एक खिलार शेतकऱ्याची शान हे चॅनल आहे, त्यांच्या <clears throat> पासून मला ही माहिती मिळाली आणि त्यांच्यापासून आपण हे खिलारचं संगोपन चालू केलं. आणि त्यांचं आहे नाव राज मळवे. आणि भारतमामांचा सुद्धा आपण थोडा भारतमामांच्याकडून सुद्धा मला अभ्यास मिळालेला आहे.
घरातून का प्रश्न विचारला का नाही, कोणामुळे, कधी, हे प्रश्न घरातून निघाल्यावर लक्षात ठेवायचं की त्यांचं आपल्यावर लक्ष आहे.
हां, लक्ष आहे. हो, शंभर टक्के.
आणि तरुण वर्गाला स्वरूप प्रत्येकाला सांगायचं, या व्हिडिओमधून हे विशेष सांगतोय मी की घरातून का, कधी, कुठं कोणामुळं, हे जर प्रश्न जर निघत नसतील तर समजून जायचं आपल्याला आधार कमी.
हां हां हां
त्यावेळेला खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकेल किंवा तुम्हाला जर घरातून शंका उप उपलब्ध होत असेल तर त्या शंकेचं सुद्धा निरसन करून देण्याचा प्रयत्न ह्या चॅनल करेल.
शकेल, शंभर टक्के मिळू शकेल, करेल, शंभर टक्के करेल. आणि ज्या खिलार शेत जे आता तरुण वर्ग आहे ज्यांना खिलार बाबतीत जर माहिती पाहिजे असेल किंवा काही अडचण आल्यास तुम्ही खिलार शेतकऱ्याची शान चॅनलचे सर्वेसर्वा राज मळगे यांना तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्ट जाऊन भारत मामांशी भेटून त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता.
सौरभ, मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो, कारण आज सकाळ सकाळी कोणतीही कारणं न देता तुम्ही आज माझ्या शब्दाला मान दिलात आणि गोठ्यात आलात. तुम्हाला वाटलं नाही का उद्या करू, परवा करू, नंतर करू, किंवा तुम्ही मला फोन करून यायचं नाही का, असं वाटलं नाही का?
नाही, आपल्याला खिलार बाबतीत चांगली ओढ असल्यामुळं आपण तुम्हा तुमचा फोन आल्या आल्या पहिला आपण तुमच्यापाशी आलेलो आहे, सगळी कामं सोडून. कारण तुमचे तुम्ही इथे येणं हे मला वाटलं सुद्धा नव्हतं.
नाही, नुसतं फोन करतोय.
हां, फोन करतात फक्त.
बर बर
आज तुमची प्रत्यक्षात भेट झाली, ह्या भेटीमुळे आपल्याला भ भरपूर चांगलं वाटलं.
ठीक आहे सौरभ, तुमचे विचार आणि घरच्यांनी विचारलेला प्रश्न, तुमचे खिलारबद्दलचे विचार आणि घरच्यांनी विचारलं कोणामुळे किंवा कोणाची साथ आहे, तर घरातून प्रश्न आलाच पाहिजे
हां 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 शंभर
का? तर त्याच्या पाठीमाग तुम्ही जर उत्तर व्यवस्थित दिलं आणि त्या उत्तराची शहानिशा घरच्यांना करून दिली तर तुमच्या कर्तृत्वाचा खिल्लार संगोपनामध्ये इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही, आणि त्या इतिहासाला साक्षीदार म्हणून मी उभा राहू शकतो.
हां होय,
हे कोणामुळं? राजमुळगेमुळे.
राजमळगेमुळे
फक्त खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत जर कट्टर राहिला तर कोणती गोष्ट फेल जाणार नाही,
नाही. आणि सगळी माहिती वेळच्या वेळी मिळत राहील खिलार शेतकऱ्याची शान या चॅनल चॅनल.
कारण विश्वास, एकनिष्ठता, एकाग्रता आणि कट्टरता हे तुमच्या रक्तात असेल तर आयुष्यभर कोणताही प्रश्न पडणार नाही.
हां होय,
पडला तरी तात्काळ सुटणार, पण कट्टरता ही गोष्ट तुम्हाला सांभाळावी लागणार.
लाग
का? ज्यांच्यापासून तुमच्या विचाराला सुरुवात झाली, ज्यांच्यापासून तुमच्या आयुष्यात एक वेगळ्या गोष्टीला सुरुवात झाली, तर त्या व्यक्तीसोबत कोणी असू द्या, कट्टरता सांभाळायची. आणि तरुण वर्गाला मी कट्टरता का शिकवतोय, ही चॅनलसोबत कट्टर राहिल्याशिवाय कळणार नाही.
सांभाळायचं. होय,
आणि कट्टरता का शिकवतोय, तर आज त्याला त्याच्या आयुष्यात एक्सपर्ट होता यावं.
बरोबर
कारण ह्या मीडियावरती भरपूर फोटो, भरपूर व्हिडिओ, म्हणजे चॅनल मालक मी म्हणून सांगतोय, कारण चॅनलचं काम करत असताना आमचा दृष्टिकोन चॅनलच्या दृष्टिकोनात नसतो, तुमचा दृष्टिकोन ठेवायचा तुमच्या संगोपनाच्या दृष्टिकोनातून.
बरोबर.
आज तरुण वर्गाला सौरभ देवमोरे म्हणजे तुमच्यामार्फत हा संदेश देतोय मी इचलकरंजीमधून.
हां
आज आपल्याला जे करायचं आहे ते करा,
हां
आणि आज मनातले संभ्रम म्हणा, प्रश्न म्हणा, हे सोडवण्यासाठी काही थोडा वेळ द्या आणि त्याला गुरु एक करा आणि त्यानंतर प्रश्न संभ्रम सगळे एकीकडे करून आपल्या संगोपनाला एकाग्रता ठेवायची.
बरोबर आहे. आता हे तुमच्यामुळं आपण संगोपन एवढं चांगलं करतो. गुरुच तुम्ही चांगला भेटल्यामुळं आपण खिलारचं संगोपन करतो.
आता संगोपन करताना कधी भीती, अडचण, काय प्रश्न, शंका काय आलेत का?
थोडं खिलारच्या ब्रिडिंग बाबतीत आपल्याला कवा कवा शंका येते,
बर,
त्यामुळे ज्यावेळी शंका येईल त्यावेळी तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता मला, ही त्याची गॅरंटी आहे.
ठीक आहे सौरभ, धन्यवाद. जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. ही जी नोंद आहे ही नोंद आयुष्यभर ठेवायची.
हां.
ही जी लिंक आहे ही आयुष्याला पूर्ण उरणारी लिंक आहे.
होय.
ह्यात एकच शब्द वापरलेला आहे, कट्टरता. म्हणजे काय, त्याचा जेवढ त्याचा तेवढा अभ्यास जरी झाला तर खिलार दुनियेत कधीच वाया जाणार नाही, लक्षात ठेवा.
हां. नाही नाही.
हां, कारण प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य, प्रत्येक मुलाखत ही तीन वेळा बारकाईनं तुम्हाला लक्ष देऊन समजून घ्यावी लागेल
होय. होय.
आणि त्यावेळेला तुम्हाला ह्यातला ह्यातला जो संभ्रम आहे तो संभ्रम दूर होणार आहे.
होय.
बरोबर आहे. आपण आईबापाच्या पोटाला जन्मतो, आईबाप एकच असतात ना, मरेपर्यंत आईबापावर आपण विश्वास ठेवतो ना, मरेपर्यंत आईबापासोबतच कट्टर असतो ना.
होय. ठेवतो. होय होय.
समाजात आपण एकाने सांगितलं हे आईबाप तुझेच म्हटलं तर आपण मान्य करतो का?
नाही.
तसं आपल्या विचाराला चालना देणारा, आपल्या बुद्धिमत्तेला वेग देणारा किंवा आपल्या आयुष्यात विचारसरणीमध्ये बदल घडवणारा तो बाप असतो, लक्षात ठेवा.
बरोबर.
त्या क्षेत्रातला मग कोणी असू द्या, ते तुम्ही ठरवायचं आणि त्या बापासोबत कट्टर राहायचं, त्या बुद्धीच्या बापासोबत, लक्षात ठेवा.
होय. होय. कसं?
आपला जन्म देणारा बाप हा भाग वेगळा आणि शानपणानं आपण जगात जगात वावरायचं आहे.
हां.
कारण खिलार आपण संगोपन करतोय हे समाजात बघून करताय, समाजातलं नॉलेज असते, बरोबर.
हां. बरोबर.
तर त्या नॉलेजला सुद्धा तुम्ही कोणतरी करता ठेवायचा जोपर्यंत तुम्हाला आत्मविश्वास येत नाही तोपर्यंत.
होय.
आणि त्यानंतर सुद्धा त्या त्या व्यक्तीला किंवा त्या गोष्टीला कधीच विसरायचं नाही,
नाही.
बरोबर आहे.
बरोबर.
आपल्या आईवडिलामुळे आपण पृथ्वीवर आलोय ना,
बरोबर आहे.
बरोबर, मरेपर्यंत.
होय.
मग आईवडील संपेपर्यंत आपल्याला तेच आधार देत आहेत.
होय.
त्यांचं अस्तित्व म्हणजे खूप मोठा आधार आहे. जेवढं बोलेल तेवढं कमी आहे सौरभ. मी भरपूर काय बोललोय, बोलून गेलोय, कारण तुमची गुणवत्ता बघून किंवा तुमची विचारसरणी बघून, तुमचा स्वभाव बघून मला जरा एक जास्त थोडा वेळ बोलावंसं वाटलं, म्हणून मी ह्या व्हिडिओमधून बोललोय.
होय. हं. हं. हो, बरोबर.
जर काय चुकलं असेल तर तुम्ही विचार करून मला परत सांगू शकता की राज हे वाक्य मला समजलं नाही, हा शब्द मला समजला नाही, असं का तुम्ही बोललात हे तुम्ही स्पष्ट मला आज समोर आहे, मी समोर आहे, शंका आली तरी विचारू शकता बिनधास्त.
हो. बरोबर.
ओके,
आपल्याला काही शंका नाही आणि तुमच्यामुळून आपल्याला माहिती चांगली मिळते, हेच आपलं भाग्य म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नाव काय गाईचं ह्या?
चिमणी.
ठीक आहे, बांधा. आणि ह्या गाईचं?
राधा.
राधा. आणि त्या गाईचं?
ही ही कृष्णा, ही गोपी, ही राधा आणि ती सिद्धी.
हं. हां, सिद्धी. ठीक आहे. मग आता इथं ओपन गोठ्यात सिस्टीम केली आहे?
चालू आहे सध्या, बांधकाम चालू आहे.
किती दिवसात नेणार आहे तो?
एक महिना लागेल अजून.
ठीक आहे. होता होईल तेवढं फास्ट न्यायची.
होता येईल तेवढं फास्ट न्यायची.
हां,
आपल्याला हे बांधून जनावर पटत नाही.
ही जागा धोक्याची आहे.
हा, ही धोक्याची, त्यामुळं आपण सध्या मुक्त गोट्याचं बांधकाम चालू आहे.
ओके, ठीक आहे. हां,
आपण सगळी मुक्त गोट्यात नेऊन सोडणार.
ठीक आहे, ठीक, चला, धन्यवाद.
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 धन्यवाद.